आमच्या कोकणामध्ये ना याला टोपला बोलतात आणि मोठी असते ना त्याला टोपली बोलतात किंवा याला परडी पण बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा. आज आपण ना तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये या परडीवर आपण खारवड्या करणार आहोत. आमच्या सुनबाईच्या तिकडे याला खारवड्या बोलतात. तर का खारवड्या बोलतात, तर त्या खूप खारट असतात म्हणून त्याला खारवड्या बोलतात. व डाळ भात असेल ना तेव्हा यांना तळून घ्यायच्या, व त्या खारट असतात ना, मग आपल्या दुसऱ्या कोणती भाजी नसली ना तरी पण आपण ह्याच्याबरोबर जेवू शकतो, म्हणून त्याला तिकडे खारवड्या बोलतात. तुम्ही काय बोलता ना ते नक्की कमेंट करून सांगा. मी तर ह्याला पापड पण बोलते. एक कप पिठापासून इथे पंच्याहत्तर माझे हे पापड तयार झालेले आहेत. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट असे हे पापड तयार होतात. ह्याला लाटायची गरज नाही किंवा थापायची पण गरज नाही. झटपट अशी ही आजची रेसिपी आहे. आवडली ना तर नक्की लाईक करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीमध्ये ना लाईक करायला विसरून जाता, तेव्हा लाईक करायला विसरू नका. लाईक केलं किंवा शेअर केलं, तुमच्या मित्रमंडळींना पाठवले हे व्हिडिओ, व्हॉट्सअपला फेसबुक ग्रुपवर पाठवले तर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात आणि माझा व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी मला मदत होते. तेव्हा लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. हे पापड आहेत ना ते असेच एकदम पसरट होण्यासाठी काय करावे, काय केल्याने हे पापड आहेत ते असे पसरट होणार किंवा आकसणार नाहीत, त्या टीप तुम्हाला मी व्हिडिओ करताना देणार आहे. झटपट होणारे आहेत, नक्की तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही हे पापड आहेत ना ते एकदा केलेत ना तर तुम्ही वर्षभर खाऊ शकता. त्याच्यासाठी एवढे लक्षात ठेवायचं की हे पापड आहेत किंवा या खारवड्या आहेत ते चांगल्या सुकल्या पाहिजेत. चांगल्या सुकल्या ना तर ते जास्त दिवस टिकतात. जर सुकल्या नाहीत ना तर त्या मग नरम पडतात आणि मग त्याला बुरशी येते. किंवा पापड आहे, हे पापड किंवा या खारवड्या आहेत ना ते चांगल्या सुक्या डब्यामध्ये हवाबंद डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे ते चांगले राहतात. तर तुमच्याकडे जर ऊन येत नसेल ना तर तुम्ही गॅलरीमध्ये घाला आणि गॅलरीमध्ये पण ऊन येत नसेल तर हे असंच टोपला आहे ना तो बाहेर कुठेतरी ठेवा किंवा तुम्ही काय करा हे ओढणीमध्ये बांधा आणि ते ओढणीचं बोचकं आहे ना ते कुठेतरी उन्हाच्या ठिकाणी नेऊन ठेवा, म्हणजे ते चांगल्या सुकल्या जातात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तांदळाच्या पिठाच्या खारवड्या करण्यासाठी इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ धुवून दळून आणलेलं हे पीठ आहे, जे आपण भाकरीसाठी वापरतो ना तेच पीठ आहे. त्याच्यासाठी कढई आहे ना ती अशी जाड बुडाची कढई घ्यायची. जरी टोप घेतलात ना तरी चालेल, पण जाडजूड असा टोप घ्यायचा. एक कप पीठ आहे तर आपण सुरुवातीला आधी एक कप पाणी घालणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आहे ना ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घातलं ना की पिठाची गुठली होत नाही आणि एकसाथ पाणी घातलं की मग गुठल्या मोडायला पण मग वेळ लागतो. मग हा दुसरा कप, दुसऱ्या कपातलं पण मी सर्व पाणी ओतलेलं आहे. एकूण इथे मी दोन कप पाणी ओतलेलं आहे आणि पिठाची गुठली मोडेपर्यंत याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असं पीठ भिजून झालं की की आपल्याला आता उरलेलं पाणी आहे ना ते ओतायचं आहे. तुमचं जर एक कप पीठ असेल ना तर आपल्याला इथे पाच कप पाणी घालायचं आहे. तर आपण आता दोन कप घातलेलं आहे, तर उरलेले तीन कप आपण पाणी घालणार आहोत.
चार कप झालं आपलं आणि एकूण पाच कप. आपण एकूण इथे पाच कप पाणी वापरलेलं आहे. आपलं जसं ताक असतं ना तसं आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाव टीस्पून पापडखार घालायचा. पापडखार जास्त घालायचा नाही. जास्त पापडखार जर तुम्ही घातलात ना तर तुमच्या ह्या खारवड्या आहेत ना ते तळताना मग लाल होणार, म्हणून पापडखार आहे ना तो कमीच घालायचा. त्याच्यामध्ये ना अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे. पापडखार पण खारट असतो आणि ह्या सुकल्याच्या नंतर ना खारट होतात, म्हणून मीठ आहे ते बेतानेच घालायचं. जर तुम्हाला जास्तच खारट पाहिजे असतील तर तुम्ही इथे दीड टेबलस्पून असं मीठ घालायचं आहे. ह्या थोड्या खारटच असतात म्हणून याला खारवड्या बोलतात. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशीच कढई उचलायची आणि गॅसवर ठेवायची. एक कप पिठाला पाच कप पाणी घातलेलं आहे. तुमचे तांदूळ जर जुने असतील ना तर मग पाणी आहे ना ते थोडंसं प्रमाण जरा जास्त लागेल. तर मी तुम्हाला शिजवताना सांगणार आहे केव्हा घालायचं ते. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि ह्याला सतत मिक्स करत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. उकळी येईपर्यंत सतत मिक्स करायचं, नाही तर ना खाली तळाला चिटकणार. आणि मिक्स करताना असं तळापासून मिक्स करायचं असं, म्हणजे आपलं पीठ आहे ना ते चिटकत नाही तळाला. सुरुवातीला जरासा गॅस मोठा केलात ना गरम होईपर्यंत तरी चालेल, पण नंतर ना लो टू मिडियमच करायचा आहे. नाही पापड लाटायचं टेन्शन किंवा नाही थापायचं टेन्शन, झटपट असे आपल्या ह्या खारवड्या तयार होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. आपण याच्यामध्ये अजून साहित्य घालणार आहोत, पण थोडं शिजलं शिजल्याच्या नंतर. बघू शकता तुम्ही आपलं हळूहळू पीठ आहे ना ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. जसं शिजत जाईल ना तसं ते घट्ट होईल, पण मिक्स करत राहायचं. बघू शकता आपल्या पिठाला चांगली उकळी यायला लागलेली आहे. जर तुम्ही मोठा गॅस केला असलात ना तर थोडा कमी करायचा. माझे तांदूळ आहेत ना ते जुने आहे, म्हणून पीठ बघा लगेचच जसं घट्ट झालं. पीठ आपल्याला एक वीस मिनिटं तरी याला शिजवून घ्यायचंय. तेव्हा आपल्याला आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायची गरज आहे. तर त्याच्यामध्ये मी एक कप पाणी घालते. असं शिजत असताना पाणी घातलं ना तरी पण चालतं, फक्त आपल्याला पीठ शिजवायचं आहे आणि गुठल्या झाल्या नाही पाहिजे. पण एक कप पिठासाठी मी ते सहा कप पाणी वापरले आहे. तुमचे जर नवीन तांदूळ असतील ना तर तुम्हाला पाच कप पण लागू शकतं. आणि जरी तुम्ही सहा कप पाणी घातलं तरी तुमचे काही पापड आहेत किंवा या खरड खारवड्या आहेत त्या बिघडणार नाही आहेत, फक्त पीठ शिजवायला वेळ लागेल. पाणी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, पण कमी झालं ना तर पीठ शिजणार नाही. आणि पीठ जर शिजलं नाही ना तर ते खारवड्या किंवा पापड आहेत ना तुमचे ते मग फाटणार, तुकडे तुकडे पडणार सुकत आले की. घालताना काहीच होणार नाही, असं वाटणार तुम्हाला घट्ट झाले घालूया म्हणून, पण पीठ शिजलं तरच त्या खारवड्या चांगल्या निघतात, नाही तर तुटतात. आता तुम्हाला जर पांढऱ्या पाहिजे असतील ना तर जिरा आहे ते नंतर घालायचं.
आणि जिरं घातल्याच्या नंतर याला पिवळा कलर येतो. जर पिवळ्या चालत असतील तर जिरं आता शिजताना घातलं ना तरी पण चालेल. शिजत आलं ना की पिठाचा कलर पण बदली होतो, म्हणून मी आधी जिरं घातलं नाही आहे, कारण जिरं घातल्याच्या नंतर ना पीठ तुम्हाला शिजलं की नाही समजणार नाही. मग शिजल्याच्या नंतर कसं पीठ दिसतं ना ते दाखवायसाठी मी जिरं नंतर घालणार आहे. तुम्ही आधी घातलं तरी पण चालेल. बघू शकता तुम्ही आपलं पीठ कसं शिजत आलेलं आहे ते. त्याच्यामध्ये एक मोठा टेबलस्पून असं तीळ घालायचे आहे. तिळाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही नाही घातलं ना तरी पण चालेल, पण तीळ आहेत ना घालायचे, तळल्याच्या नंतर खूप छान लागतात त्या खारवडया. इथे ना तुम्ही थोडंसं टेस्ट करून बघायचं, तुम्हाला जर अळणी वाटत असेल ना तर थोडंसं मीठ घालायचं, पण मिठाचं प्रमाण जास्त घालायचं नाही, थोडं अळणीसरच ठेवायचं, कारण सुकल्याच्या नंतर त्या खारटच होतात. हे वाळवणीचे पदार्थ आहेत ना त्याच्यात सुरुवातीला जर तुम्ही मीठ जास्त घातलं ना तर ते सुकल्याच्या नंतर खारट होतात, म्हणून सुरुवातीला मिठाचं प्रमाण आहे ते थोडं जरासं कमीच ठेवायचं. मला खूपच अळणी लागते, मी अजून अर्धा चमचा मीठ घालते. बघू शकता तुम्ही आपलं पीठ जसं शिजत आले ना तसा त्याचा कलर आहे ना तो बदलत चाललेला आहे, अंदुक अंदुक झालेला आहे बघा. तुम्ही जर मिक्स करायचं सोडलं ना तर हे वरती ना अशी पापुडी पकडते, म्हणून मिक्स करायचं. आपलं पीठ आहे ना तर चांगलं शिजलं आहे, बघू शकता तुम्ही, त्याला चांगली अशी चकाकी पण आलेली आहे. पळीत असं पीठ घ्यायचं आणि असं खाली सोडायचं. शेवटला असं थांबून थांबून घट्ट घट्ट थेंब पडायला लागले ना की समजायचं की आपलं पीठ आहे ना ते शिजलं आहे. बघितलं कसं पडलं ते. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त जिरं आवडत असेल ना तर दीड चमचा घातलं तरी चालेल, पण एक चमचा बरोबर होतं, एकदम पण जास्त पण चांगलं नाही लागत. एक पण थेंबाचा तेलाचा वापर केलेला नाही आहे, बिना तेलाचेच हे आपले पापड तयार होणार आहेत. एकूण हे पीठ आहे ना मी वीस मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. वीसपेक्षा जास्त वेळ शिजवलं तरी चालेल, पण कमी शिजवायचं नाही आहे. कमी शिजवलं तर पापड फाटणार. आपलं पीठ तयार झालेलं आहे, गॅस आहे तो बंद करायचा. प्लॅस्टिकवर घालणार आहोत. आणि हे आपले पीठ आहे ना ते मी एक दहा मिनिटं थंड करून घेतलेलं आहे. जास्त थंड करायचं नाही, साधारण गरम असेल ना तेव्हाच घालायचं. थोडं काढून घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं.
उन्हात घातलेत ना तरी पण ते पटकन सुकतात, पण मी आता इथे पंख्याखाली सुकवणार आहे. जास्त दाबून असं फिरवायचं नाही, अगदी चमचा वर ठेवायचा असा हलका एकदम आणि पसरवायचे. घालताना ना पंखा नाही चालू करायचा, पंखा चालू केला ना तर पीठ तुमचं लगेच थंड होणार. मग करून झाल्याच्या नंतरच आपण पंखा चालू करणार आहोत. दुपारी मी एक वाजता पापड सुकायला घातलेले आहे. आता संध्याकाळचे साडेचार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कसे आपले पापड चांगले सुकले आहेत ते. मी आता यांना खिडकीच्या समोर ठेवलेले आहेत. खिडकीतून चांगली हवा येते ना, मग हवेने आणि पंख्याच्या हवेने चांगले सुकल्या जातात ते. आपल्याला अजिबात ह्यांना सुकत आले ना तरी पलटी करायची नाही. जेव्हा चांगले सुकतील ना तेव्हाच आपण सकाळी पलटी करणार आहोत, आत्ता पलटी करायची नाही आहे. बघू शकता तुम्ही आपले पापड असे कसे चांगले सुकले आहेत ते. आणि सुकल्याशिवाय काढायचे नाहीत, दुसऱ्या दिवशी काढायचे. जर तुम्ही प्लॅस्टिकवरच ठेवून चांगले सुकवलेत ना तर मग हे असे सरळ राहतात, नाहीतर मग तुम्ही पलटी मारलेत ना तर ते वाकडे होतात. म्हणून पलटी मारायचे नाहीत, तसेच ठेवायचे प्लॅस्टिकवर. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी याला सोडवायचे आहेत. काही पापड आहेत ते सुटतात पण आपणच, काही पापड आहेत ते आपण काढायचे. आणि चांगले असे सुकले ना की मग नंतर एखाद्या परडीमध्ये किंवा सुपामध्ये भरायचे आणि जर गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये किंवा उन्हामध्ये ठेवायचे. कडकडीत असे सुकून घ्यायचे आणि एकदम सुक्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. चांगले टिकतात खूप दिवस पण. की एकदा अशा पद्धतीने तुम्ही पापड करून बघा. आता आपण तळून बघूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आहे ना ते गरम करून घ्यायचं, जास्त कडकडीत नाही गरम करायचं. आणि चांगल्या सुकून घ्यायच्या, सुकल्या चांगल्या ना की चांगल्या फुलतात पण. बघू शकता तुम्ही, आपण बनवताना पण तेल वापरलेलं नव्हतं आणि तळल्यावर सुद्धा त्याला तेल राहत नाहीये. मस्त खुसखुशीत अशा तयार झाल्यात. बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत अशा आपल्या खारवड्या झालेल्या आहेत, म्हणजे आपले पापड झालेले आहेत. आजच्या जर तुम्हाला ह्या खारवड्या आवडल्या तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.